नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज आपण खरीप पीक विमा 2020च्या संदर्भात काही महत्त्वाच्या अपडेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपण मागच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून बीड जिल्ह्यासंदर्भात एक महत्त्वाचा अपडेट जाणून घेतलेलं होतं. ते म्हणजे बीड जिल्ह्यातील जवळजवळ 17 लाख असे शेतकरी होते की त्यांना पीक विम्याचं वाटप खरीप 2020च्या पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं नव्हतं. म्हणजे त्यांचा पीक विमा मंजूर असून देखील कंपनीनं त्यांना विमा दिलेला नव्हता. असे फक्त 15 ते 16 हजार शेतकऱ्यांनाच पीक विम्याचं वाटप करण्यात आलेलं होतं. आणि त्यामुळंच काही किसान संघटना असतील, शेतकरी म्हणजे शेतकरी संघटना असतील आणि शेतकरी यांच्या माध्यमातून औरंगाबाद खंडपीठामध्ये याचिका दाखल करण्यात आलेली होती. आणि त्या याचिकेचा निकाल देताना कोर्टाने सांगितलेलं होतं की राहिलेल्या 17 लाख शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक विम्याचं वाटप करण्यात यावं. तर मित्रांनो, आजची जी अपडेट आहे ती म्हणजे परभणी जिल्ह्यासंदर्भात आहे. अशीच एक याचिका परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा एक याचिका टाकलेली होती आणि त्याचा आज निकाल लागलेला आहे. कोर्टाच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांचा म्हणजे खरीप 2020चे जे शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला होता आणि जवळजवळ परभणी जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं त्यांचा पीक विमा मंजूर असून देखील कोर्टाने अद्यापपर्यंत म्हणजे पीक विमा कंपनीनं अद्यापपर्यंत त्याचं वाटप हे केलेलं नव्हतं. आणि आज कोर्टाच्या माध्यमातून 12 नोव्हेंबर 2025 रोजी असा निकाल देण्यात आलेला आहे की राज्य सरकारकडे जे अनुदान पीक विमा कंपनीचं बाकी होतं ते राज्य सरकारनं तात्काळ कंपनीला द्यावं आणि कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना लवकरात लवकर हा पीक विमा वाटप करण्यात यावा. तर मित्रांनो, उद्या 13 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजे हा जो निधी हा राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा कंपनीला म्हणजे देण्यात येणार आहे. मग कंपनीला जर का हा हप्ता दिला तर लगेच हा हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर देखील वितरित होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती एक छोटीशी अपडेट. म्हणजे हे नेमके कोणते शेतकरी आहेत, त्याच म्हणजे किती शेतकऱ्यांची संख्या आहे, त्यांना कसा कसा आणि कोणत्या कोणत्या पद्धतीमध्ये किती किती पीक विमा मिळू शकतो या संदर्भात अजूनपर्यंत कोणतंही अपडेट आलेलं नाही आहे. ते अपडेट जसं काही येईल तसं आपण चॅनलच्या माध्यमातून ते अपडेट देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.